जय जय ज्ञानेश्वर माऊली. पांडुरंग विठ्ठल हरिनामाच्या जयघोषाने या पवित्र दिवसाची सुरुवात करूया. मित्रांनो, प्रत्येक भक्ताचं आयुष्य एका गोष्टीवर आधारलेलं असतं, नाम आणि अभंग. संत ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग म्हणजे आत्म्याचं अन्न, मनाचं औषध आणि श्रद्धेचे आरसपाणी रूप. आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वर माऊलीचा एक असा अभंग ज्याचे वाचन दररोज केल्याने एक गोष्ट प्राप्त होते. तर चला माऊलीच्या नामाने सुरुवात करूया. तो अभंग कोणता आहे? मंडळी, एका क्षणात मोक्ष मिळू शकते का? आयुष्यभराची तपश्चर्या, यज्ञ, याग, व्रत, उपवास बाजूला ठेवले. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, देवाच्या दारी उभं राहिलात तर क्षणात मुक्ती तुमच्या हाती. आपण सारे आयुष्यभर देवाची पूजा करतो, पण जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त एका क्षणात दर्शन तुमच्या जन्माचं सार्थक करेल, तर चला जाणून घेऊया ज्ञानेश्वर माऊलीचा अमूल्य संदेश. देवाचं नाव घेतल्यावर काय मिळतं हे आपण अनेकदा ऐकलं, पण देवाच्या दारी उभं राहिल्यावर काय मिळतं? ज्ञानेश्वर माऊलीच्या अभंगात आहे त्या क्षणाचं रहस्य. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा, जेणेकरून मला माहिती होईल की माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचतात. आणि आपण जर ज्ञानेश्वर माऊलींचे या विठ्ठलाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय पांडुरंग हरी विठ्ठल कमेंटमध्ये लिहून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, एका क्षणात मुक्ती मिळू शकते का? आपण आयुष्यभर पूजा, तप, व्रत करत असतो, पण ज्ञानेश्वर माऊली सांगतात जर भक्त देवाच्या दारी उभा राहिला तर फक्त एका क्षणात मुक्ती मिळते. आजचा आपला प्रवास आहे त्या दिव्य अभंगाकडे, ज्याने हजारो लोकांचे जीवन बदललं. ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग, देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधी येल्या. माऊली सांगतात, भक्त जर देवाच्या दारी उभा राहिला, फक्त एक क्षण जरी भक्तिभावाने गेला तरी त्याने चारही प्रकारच्या मुक्ती साधल्या जातात. पहिलं म्हणजे सालोक्य, म्हणजे देवाच्या लोकात राहण्याचा अधिकार. दुसरं सामिप्य, देवाच्या जवळ राहण्याचा सौख्य. चौ तिसरं सारूप्य, देवाच्या स्वरूपात विलीन होण्याचा आनंद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सायुज्य, म्हणजे परमात्म्यात एकत्र एकरूप होणं. चला हे तुम्हाला मी एकदम स्पष्टपणे करून सांगतो.
हे चार शब्द म्हणजे मोक्षाचे प्रकार आहेत. पहिला सालोक्य, दुसरा म्हणजे सामीप्य, तिसरा आहे सारूप्य आणि शेवटचं सायुज्य. भक्तांना परमेश्वराच्या कृपेने वेगवेगळ्या प्रकारे मुक्ती प्राप्त होते. प्रत्येक प्रकारात भगवंताशी एक विशेष संबंध जोडला जातो. पहिला म्हणजे सालोक्य, भगवंताच्या लोकात राहणे. जेव्हा भक्त मोक्ष पावतो तेव्हा त्याला भगवंताच्या धामात, वैकुंठात, गोलोक, कैलास इत्यादी ठिकाणी स्थान मिळते. भक्त परमेश्वराच्या लोकात राहतो, त्यांच्या निकटवर्ती वातावरणात. उदाहरण, भगवान विष्णूचे भक्त वैकुंठात जन्म घेतात. दुसरं म्हणजे सामीप्य. सामीप्य म्हणजे जवळीक. भक्ताला मोक्ष मिळाल्यानंतर देवाजवळ राहण्याचा अधिकार मिळतो. भगवंताच्या विशेष सेवेत तो नेहमी त्याच्या अगदी जवळ असतो. उदाहरण, नारद मुनी नेहमी भगवंताच्या समीप असतात. तिसरं म्हणजे सारूप्य. रूप म्हणजे स्वरूपासारखं. भक्ताला मोक्ष मिळाल्यानंतर त्याला भगवंतासारखंच स्वरूप प्राप्त होतं. म्हणजे ते देखील देवासारखं दिव्य तेजस्वी, चार हात, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले असे दिसतात. उदाहरण, विष्णू भक्त वैकुंठात जाऊन विष्णूसारखे रूप धारण करतात. चौथा म्हणजे सायुज्य, एकरूप होणे. युज म्हणजे एकरूप होणे. हा मोक्षाचा सर्वश्रेष्ठ प्रकार मानला जातो. यात भक्त आणि भगवंत यांच्यात भेद राहत नाही. भक्त भगवंतात लीन होतात. भगवंत भक्त भगवंतात लीन होतो. पण भक्तिपंथात काही संत सांगतात की हा मोक्ष भक्ताला प्रिय नसतो, कारण त्यात स्वतःची वेगळी ओळख संपते व भक्ताला भगवंताची सेवा करण्याची संधी उरत नाही. उदाहरणार्थ, अद्वैत वेदांत सायुज्याला सर्वोच्च मानतात. जीव आणि ब्रह्मा यांची पूर्ण एकरूपता. म्हणूनच सालोक्य भगवंताच्या लोकात वास, सामीप्य भगवंताच्या जवळ राहणे, सारूप्य भगवंतासारखं स्वरूप मिळवणं आणि सायुज्य भगवंताशी एकरूप होणं. तर मंडळी, हे मोक्षाचे चार प्रकार आहेत. तुम्ही कोणता प्रकार निवडणार निवडणार कमेंटमध्ये नक्की कळवा. काय तुम्ही सालोक्य घेऊन भगवंताच्या लोकात राहायला तुम्हाला आवडेल की सामीप्य घेऊन भगवंताच्या जवळ राहायला आवडेल, की सारूप्य घेऊन भगवंतासारखं स्वरूप मिळवणं आवडेल आवडेल का सायुज्य होऊन भगवंताशी एकरूप होणं आवडलं आवडेल? कमेंटमध्ये नक्की कळवा. माऊली सांगतात, हे सारे फक्त भक्तिभावाने देवाच्या चरणी उभं राहूनही मिळतं. यावरून एका भक्ताची मनाला भिडेल अशी कथा सांगतो.
भक्त गोपाळाची मोक्षयात्रा. गावात एक साधा पण अतिशय भक्तिभावाने जगणारा माणूस होता. नाव गोपाल. त्याचे जीवन म्हणजे फक्त विठ्ठल नामाचा जप. एकदा त्याला स्वप्नात पांडुरंग दिसला. गोपाल म्हणाला, विठ्ठला, मला मोक्ष हवा आहे, पण मोक्ष म्हणजे नेमकं काय? भगवंत हसून म्हणाले, गोपाला, मोक्षाचे चार प्रकार आहेत, मी तुला दाखवतो. सर्वप्रथम सालोक्य. गोपाळाला पांडुरंगाने क्षणातच वैकुंठ दाखवले. तेथे सर्वत्र दिव्य तेज, भक्तगण, गंधर्वाचे गण, दिव्य प्रकाश. गोपाला तेथे राहून आनंद झाला. भगवंत म्हणाले, हा सालोक्य मोक्ष, माझ्या लोकात राहण्याचा आनंद. दुसरं दाखवलं सामिप्य. नंतर गोपाल स्वतःला पांडुरंगाच्या अगदी जवळ पाहतो. भगवंत त्याला हसून म्हणतात, इकडे माझ्या समीप. गोपाल त्याच्या चरणाशी बसून कीर्तन ऐकू लागतो. तो म्हणतो, हेच खरं सुख, तुझ्या जवळ राहणं म्हणजे मोक्षच. तिसरं दाखवलं सारूप्य. क्षणात गोपालला वाटले की त्याचे रूप बदलले आहे. त्याच्या हातात शंख, चक्र, गदा, पद्य आले. अंगातून तेज झळकू लागले. तो स्वतःचा पांडुरंगासारखा दिसू लागला. भगवंत म्हणाले, हा सारूप्य मोक्ष, माझ्यासारखं रूप मिळवणं. चौथं दाखवलं सायुज्य. शेवटी गोपालाने पाहिलं की तो आता तो आणि पांडुरंग यांच्यात काहीच भेदच उरला नाही. दोघे एकरूप झाले, जणू दोन नद्या एकत्र समुद्रात मिसळल्या. परंतु त्या क्षणी गोपाल घाबरला. तो म्हणाला, विठ्ठला, हे अद्भुत आहे, पण जर मी तुझ्यात विलीन झालो तर तुझं नामस्मरण, तुझी सेवा, तुझ्या चरणावर माथा ठेवणं हे कसं करू? मला ते मला तर तुझी सेवा करायची आहे. भगवंताने त्याला मिठीत घेतलं आणि म्हणाले, गोपाला, म्हणूनच खरे भक्त सायुज्य मोक्षापेक्षा सालोक्य, सामिप्य, सारूप्य पसंत करतात, कारण त्यांना माझ्या सेवेत राहायचं असतं. मोक्षाचे चार प्रकार आहेत, पण भक्ताच्या दृष्टीने भगवंताची सेवा, नामस्मरण, भक्तिसंपन्न जीवन हाच खरा मोक्ष आहे. कल्पना करा, एखादा गरीब शेतकरी पंढरपूरला जातो. त्यांच्याकडे त्याच्याकडे मोठं ज्ञान नाही, त्याने मोठमोठ्याने यज्ञ याग केलेले नाही, पण जेव्हा तो विठोबाच्या पायाशी उभा राहतो, त्याच्या डोळ्यात अश्रू येतात, ओठावर नाम असतं, त्या क्षणी तो मुक्त होतो. माऊलींच्या दृष्टीने भक्तीचं मूळ एवढंच आहे, भाव. आज आपल्याकडे वेळ आहे, साधन आहे, पण आपण देवाच्या दारी उभं राहतो का, की फक्त मोबाईल, धावपळ आणि संसारिक गोष्टीमधून हरवून जातो?
ज्ञानेश्वर माऊली आपल्याला जागं करतात. देवाचं दर्शन, देवाचं नाम, देवाचं स्मरण हेच खरं जीवन आहे आणि याच्यात आहे मुक्तीचं रहस्य. कदाचित तुमचं मन आज अस्वस्थ असेल, अडचणीत असेल, दुःखात असेल, पण एकदा तरी देवाच्या दारी मनापासून उभं राहा. माऊली म्हणतात, फक्त एक क्षण आणि आयुष्यभराचं सार्थक. म्हणूनच बंधूनो भगिनीनो, आजपासून ठरवूया, रोज थोडा वेळ का होईना पण आपण देवाच्या दारी उभे राहून, फक्त मंदिरातच नाही, मनाच्या मंदिरात. जरा अभंग आणि संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सनातन धर्म माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा विठ्ठल विठ्ठल आणि आपलं भक्तीचं घर भरून टाका. तुमचा एक छोटासा शब्दही नामस्मरणासारखाच असतो, कारण ज्यावेळी तुम्ही भक्तिभावाने टाईप करता त्यावेळी तुमचं नाव स्वतः विठ्ठल वाचत असतो. जय जय रामकृष्ण हरी.